धनाच्या शोधात बरेच लोक हिंडाले. अरुण पण तुमच्या इकडे हातक नाही की आमच्या इकडे डाकळच हिंडायला बघा धन काढायला. का का हे नाथ महाराजांना प्रमाण सांगितलंय, पृथ्वी निदाने भरली आहे. पृथ्वीच्या गाभ्यामध्ये निदान या शब्दाचा अर्थ असा आहे, वाक्यानुसार कधी निदान पाण्याला म्हणतात, कधी निदान सोन्याला म्हणतात. आणि म्हणून पृथ्वीच्या गाभ्यामध्ये सोन्याचा खजिना आहे, पण परी पायाळू प्राप्ती नव्हे. धनाचा हंडा काढायचा असेल तर प्रमाण नाथरायाचं सांगते, पायाळू माणसाला तिथं न्यावं लागते, त्याला अंजन घालावं लागते, तेव्हा त्याला धनाचा हंडा कुठं आहे ते दिसते. मन मी काय प्रयोग केलो नाही, या प्रमाणाचा अर्थ सांगायला मला सुचते तसा. आणि म्हणून तिथं अंजन लावून त्याला उभं केलं की त्या पायाळू माणसाला धन कुठं हे दिसते म्हणा. पृथ्वी निदाने भरली आहे, परी पायाळू विन प्राप्ती नव्हे.
कर्तव्याचे काम जिथे तेथे दुर्बल घात करी. कर्तव्याचे काम जिथे तेथे दुर्बल घात करी. उपदेशाचे काम नसे तेथे वाचा मौन बरी. उपदेशाचे काम नसे तेथे वाचा मौन बरी. चला पुढे मने परी. हेच सांगते मित्रा, हेच सांगते मित्रा, गीता तुझ्या अर्जुनाला. हेच सांगते मित्रा तुझ्या गीता अर्जुनाला. विचारा जाऊन शाण्याला, विचारा जाऊन शाण्याला, विचारा जाऊन शाण्याला. पेटले हे रान सारे कोण त्याला, पेटले हे रान सारे कोण त्याला. विचारा जाऊन शाण्याला, विचारा जाऊन शाण्याला, विचारा जाऊन शाण्याला.
हे रान आमचं सगळं पेटलंय आणि म्हणून आम्हाला शाण्याला जाऊन विचारायचं आहे. परमार्थातला शाणा म्हणजे सद्गुरुदेव. आणि म्हणून पृथ्वी निदाने भरली आहे, परी पायाळू विन प्राप्ती नोहे. आत्मा स्वतः सिद्ध आहे, गुरु कृपाला आहे तरीच प्राप्ती.
भगवंत सद्गुरूची कृपा झाल्याशिवाय आम्हाला श्रीमंत होता येत नाही. जसं की या ऐहिक जगामध्ये ज्याच्याकडे धनाचा अंडा आहे त्याला श्रीमंत म्हणतात, तसं आम्हाला परमार्थामध्ये ज्याच्याकडे परज्ञानाचा हंडा आहे त्याच्या एवढा जगात भाग्यवान कोणी नाही. आणि म्हणून आत्मा स्वतः सिद्ध आहे, गुरु कृपाला आहे तरीच प्राप्ती. सद्गुरूची कृपा झाल्याशिवाय हे शक्य नाही. आणि म्हणून सद्गुरूच्या कृपेला पात्र व्हायचं असेल तर आम्हाला सांगितलं तसं करावं लागते. रुचिकानं सांगितलं तसं केलं नाही म्हणाला. कथेवर ध्यान द्यावं. आणि म्हणून रुचिक ऋषीनं पाठीमागून पाहिलं, फिरून बघितल्याबरोबर 500 घोडे पाषाणाचे होऊन गेले. ही गोष्ट खरी वाटत नसेल तर भगवान पाटील शास्त्र सिद्धांत सांगते, आजही तिथं जा, 500 पाषाणाची मूर्ती आज तुम्हाला तिथं बघायला मिळतात. आणि तिथल्या परिसरातले लोक आजही त्या श्यामकर्णाची दररोज पूजा करतात. आणि मग पुन्हा रुचिकाने विचार केला, पाठीमागे फिरला आणि पुन्हा दत्त महाराजाकडे गेला. महाराजाकडे गेला आणि महाराजाला पुन्हा साष्टांग नमस्कार घातला. त्यावेळेला रुचिक महाराजाकडं रुचिकाकडे बघितलं दत्त महाराजाने, स्मित हास्य केलं. तिथं काय कळणार हो, तिथं काही सांगायची गरज आहे का? आणि रुचिकाला सांगितलं काय झालं, तर काही नाही म्हणले महाराज, देवा तुम्ही सांगितले होतं वापस बघू नका, पण माझ्यानं गलती झाली, मी अपराधी आहे. अपराधाला मिती नाही, किती सांगू अवगुण, पापाच्या झाल्या राशी याची गणना करी. राशी झाल्यात पापाच्या, मी बहु अपराधी आहे, त्रिदोष माझ्या अंगी झाले, मी अन्यायी आहे, अपराधी आहे, खूप मोठा अपराध झाला. काय झालं? काही नाही म्हणले, मी तुम्ही फिरून बघा, नको बघू म्हणल्या होत्या, मी फिरून बघल्या गेलो. फिरून काला बघलास? त्यावेळेला रुचिकानं सांगितलं, महाराज मला किंचाळण्याच्या आवाजाची भीती वाटली.
आणि म्हणून मी बघितलं. ठीक आहे. दुसऱ्या अक्षदा महाराजांना घेतल्या आणि पुन्हा हातावर रुचिकाच्या ठेवल्या आणि जा म्हणजे पुन्हा तेच कर. आणि नंतर रुचिकानं तेच केलं. 500 श्यामकर्ण वारू निघाले निघाले. आता आता कसा माग फिरून बघते, तसेच घोडे घेतले आणि पाठीमाग फिरून न पाहता नीट कुसुमा नगरीला गादी राजाच्या घरी गेला. जाऊन अंगणात 500 वारू उभे केले आणि राजाला सांगितलं, राजा आताची खुशी काही कमी आहे म्हणाले की सांगितलेली गोष्ट झाली ना हो. अहो म्हणला तितका हुंडा म्हणली तशी पोरगी जर मनासारखी मिळाली, नवरदेव किती खुश राहते. तसंच झालं रुचिकाच. आनंदाने वरडू लागला, म्हणले राजा बाहेर निघ. राजा धावतच बाहेर आला गादी राजा, आणि बघितलं तर 500 श्यामकर्ण वारू राजाच्या अंगणामध्ये दिसत. आणि त्यावेळेला मात्र गादी राजाचा नाईलाज झाला महाराज. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. आणि याच्या पुढची माझ्या मनाची एक ओळी सांगू, बोले तैसा न चाले त्याची तोडावी पाऊले. गादी राजाने विश्वास दिला होता, पेचात टाकून याला बोललं होतं, पण गादी राजाला लक्षात आलं रुचिक किती पराक्रमी पराक्रमी राजा आहे. एवढ्या पराक्रमी नवरदेवाला जरी वय जास्त असलं तरी पोरगी द्यायला हरकत नाही. दुर्बळाची कन्या समर्थाने केली, अवदसा निमाली दुर्बळाची. तुकाराम महाराजाचं प्रमाण आहे. हे प्रमाण काय सांगते, एका गरीबाचं गावाच्या शेजारी ते पाल टाकून खेळ करतात बघा तारावर, तसले लोक एका गावात राहू लागले. आणि त्या वाटानं त्या परिसराचा मोठा राजा मार्गक्रमण करू लागला. मार्गक्रमण करता करता ती खेळ करणारी एक बाई त्या पालाच्या बाजूला येऊन भांडे बिंडे काहीतरी घरासमोर काम करू लागली. ही काम करता करता त्या जाणाऱ्या राजाची नजर या बाईवर पडली. राजा घोड्याच्या खाली उतरला आणि त्या बाईजवळ गेला आणि त्या बाईला सांगितलं, तुझे माता पिता कुठे आहे?
त्या मुलीनं राजाचं म्हणणं ऐकून माता पित्याजवळ आणलं. बाजूला माता पिते बसले होते. त्या माता पित्याला घोड्यावरल्या राजानं उतरून नमस्कार घातला आणि सरळ सांगितलं, बाबा तुमच्या मुलीवर माझं मन गेलंय, मला तुमची मुलगी द्या, मला तिच्या संग लग्न करायचं आणि मी असा असा राजा आहे, अख्ख्या जिल्ह्यात मोठा माणूस, राजा म्हणल्यावर कळालं तुम्हाला. आणि म्हणून ह्या मायबापाने विचार केला, आपण पालात राहणारे माणसं, काय हरकत आहे द्यायला, राजा मुलगी मागा, मन मोकळेपणानं मुलगी देऊन टाकली, लग्न झालं. दृष्टांत संपला, पण सिद्धांत ऐका. काल नाचामध्ये किंवा त्या दोरीवर काल कसरतीचा खेळ केलेली बाई आज राजाची राणी झाली. एका दिवसात एवढा बदल झाला. राजांवरून घेतल्यावर राजाची बायको कोण राहते? मग गाव सगळं मिळून विचार करू लागलं, त्या बाईनं का या दोरीवरला खेळ केलाय, आता त्या बाईकडे बोट दाखवून हे बाई म्हणायची सुद्धा कोणात हिंमत उरली नाही. आज ती राजाची राणी झाली. दुर्बळाची कन्या समर्थाने केली, अवदसाने माली दुर्बळाची. आम्ही त्या पालातल्या बाईसारखा आमचा जीव आहे. ज्या दिवशी राजकुमार येऊन आमच्या सोबत लग्न करील ना, त्या दिवशी आम्ही राजकन्या म्हणून येऊ. आणि म्हणून महाराज पुढच्या एका माऊलीने सुद्धा अभंगात सांगितलं,
आले कोलाटीन खेळाया सगुण हे माया, आले कोलाटीन खेळाया, आली कोलाटीन खेळाया सगुण हे माया, आली कोलाटीन खेळाया, आली कोलाटीन खेळाया सगुण हे माया, आली कोलाटीन खेळाया, आली कोलाटीन खेळाया सगुण हे माया, आली कोलाटीन खेळाया. सव शून्यावर मांडीला खेळ, सव शून्यावर मांडीला खेळ, सव शून्यावर मांडीला.
खेळ, चौ शून्यावर मांडिला खेळ. ब्रह्म विष्णू तीन केले बाळ, ब्रह्म विष्णू तीन केले बाळ, ब्रह्म विष्णू तीन केले बाळ, ब्रह्म विष्णू तीन केले बाळ. चला जाऊ पाया, चला जाऊ पाया, चला जाऊ पाया, चला जाऊ पाया. आली कोलाटीन खेळाया सगुण ही माया, आली कोलाटीन खेळाया, आली कोलाटीन खेळाया सगुण ही माया, आली कोलाटीन खेळाया.
अशा पद्धतीनं मी दृष्टांतातली कोलाटीन सांगितली, महाराजांनी शास्त्रातली कोलाटीन गायली. ही कोलाटीन चौ शून्याच्या वर तर खेळ चालू आहे तिचा. ही कोलाटीन चौ शून्याचा वेळू रवला तिनं. हे बांबू रवून जे खेळ चालू आहे, इकडून दोन इकडून दोन, मध्ये दोरी आणि त्याच्यावर खेळ चालू आहे. हे चार शून्य किंवा चार वेळू वर आमचा खेळ चालू आहे. त्याला स्थूल सूक्ष्म कारण महाकारण. हे बांबू आम्हाला कैवल्य देहापर्यंत हे चार सोडावं लागतात आणि याच्या वर जावं लागतं. परा पश्यंती मध्यमा वैखरी, या सोडून अनिर्वाच्य शोधावं लागतं. चार अवस्था खूप मोठा विषय आहे, लहान नाही. आणि म्हणून हे जे चौक आहे दत्त महाराजाचं ठिकाण आम्ही चौरंगावर करतो. हे चौरंग खालचा चार कोणे जे आहेत की नाही, हे स्थूल सूक्ष्म कारण महाकारण चारी खाली ठेवून वर दत्त महाराजाला बसवावं लागते, तेव्हा तिचं असं निर्माण होते, तेव्हा खरी पूजा शोभते. आमच्या देवाऱ्यावर मुलकाचा पसार आहे, देवाला कुठं बसवा? तुकाराम महाराज म्हणले देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पुसोनी.
देव घ्या देव घ्या म्हणून एक जण गावाने हिंडू लागलं डोसक्यावर. देव कोणी घेता का? कोण देव घेते महाराज? देव अशा ठिकाणी राहते, त्या देवाला ठेवायसाठी देवाला असा लागते की तिथं काम जमना, क्रोध जमना, मोह जमना, माया जमना, अशा काहीच काहीच जमना. हे आमचा हृदयाचा देवारा क्लिअर निर्मळ करावं लागते, झाडून पुसून स्वच्छ.